वैद्यनाथाच्या या पावनभूमीमध्ये परळी उपरुग्णालयामध्ये महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य विभाग, H L L life care limited company आणि परळी उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमानाने ज्यांच्या प्रयत्नातून या आज परळीमध्ये आपल्या खऱ्या अर्थानं आरोग्याकडे एक तालुक्याच्या मानाने एक नवी दिशा ठरणारं, वरदान ठरणारं आठ डायलिसिसचं मशीन ज्यांच्या प्रयत्नातून आज होत आहे, ते आपल्या या भागाचे माजी कृषी मंत्री व या भागाचे आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या प्रयत्नातून आज हा उद्घाटन सोहळा होत आहे. त्या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक आपल्या बीड सिव्हिल हॉस्पिटलचे बीड जिल्हा सिव्हिल सर्जन आदरणीय राऊत सर, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष, मी बरेच राजकारणी बघितले, एखाद्या जिल्हा अध्यक्ष पदावर गेल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टीसाठी फोन करत असतात, कुठं कामासाठी, पण आबा ज्या बी तालुक्यात आपले राजेश्वर आबा जिथं जातील ते मला फोन करते, तिथे दिव्यांग आहेत त्यांना काय साहित्य भेटते डॉक्टर, या यांच्यासाठी बघा, आरोग्यासाठी बघा, असे ज्यांना आरोग्याची खऱ्या अर्थानं तळमळ असलेले आपले जिल्हा अध्यक्ष राजेश्वर आबा, ज्यांनी या परळी नगरीसाठी अतिशय चांगलं नगराध्यक्ष पद भूषवून ज्यांनी चांगलं काम केलंय, सामान्यापासून सगळ्या परळीकरांना त्यांची ओळख आहे, असे राज्यामध्ये त्यांचं पेशवा युवा मंचाचे ते अध्यक्ष आहेत, ते नेटवर्क आहेत, असे आमचे वर्गमित्र परळीचे माजी नगराध्यक्ष तथा शहराध्यक्ष भैया जी धर्माधिकारी, मंचावर उपस्थित तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र वैजनाथरावजी सोळंके आणि एच एल एल कंपनीचे ज्यांनी ह्या डायलिसिस मशीन आणण्यासाठी तालुका लेवलला खूप प्रयत्न केले. आप प्रशांत सर जी, आपका भी परली नगरी में, बैद्यनाथ नगरी में आपका भी स्वागत है. या त्याबरोबर मंचावर उपस्थित आमचे मित्र तुळशीरामजी पवार, विनोद जगतकर सर, मनसेचे नेते माझे वर्गमित्र श्रीकांत पातरकर, वैजनाथ कळसकर, इजाज भाई वाघमारे, हरीश नागरगोजे सर्व. आणि या रुग्णालयाला काय शेवटी मी नाव घेतलं की खऱ्या अर्थानं हे रुग्णालय ज्यांच्यामुळं सुरळीत आणि कुठलाही काही नाही सगळ्यांना सामावून घेणारे, ज्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा असे आपले अरुण गुट्टे सर.
आज खऱ्या अर्थानं पंकजाताई असतील, या राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकर साहेब असतील, या सर्वांमुळं आज परळीमध्ये आठ डायलिसिस मशीन, म्हणजे बीड जिल्ह्यामधलं एवढ्या मशीन असलेलं हे पहिलं सेंटर आहे जे चालू झालेलं आठ मशीन द्यायला अभिमान वाटतो. आताच भैयांनी सांगितलं, देव करो कुणावर वेळ येऊ नये. ज्यावेळेस आपला एखादा किडनीचा विषय येतो, हृदयाला हार्टचा डिसीज होतो, ब्रेन ट्युमर होतो, कॅन्सर होतो, त्यावेळेस माणसाची परिस्थिती नसते की आपण काय करावं. मग आमच्या दृष्टिकोनातून ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो दिव्यांगात, राऊत सर, आम्ही आरोग्यमंत्र्यांकडे बसलो होतो. आम्ही आरोग्यमंत्र्यांना पत्र दिलं की एखादा जर दिव्यांग असेल त्या दिव्यांगाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्याचा तालुका अहेरी आणि गडचिरोलीमध्ये अहेरी तालुक्यामध्ये शंभर किलोमीटरचं अंतर आहे. आपल्या इथं एक मेडिकल कॉलेज म्हणून जवळ आहे. बीड आणि परळीचं अंतर शंभर किलोमीटर आहे. एखाद्या दिव्यांगाला जर सर्टिफिकेट काढायचं असलं तालुक्याच्या ठिकाणाहून जाऊन त्याला जिल्ह्याच्या ठिकाणावर जाऊन त्याला सर्टिफिकेट काढावं लागत होतं. आरोग्य मंत्र्यांनी जी आर काढला की प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक दिवस की त्या ठिकाणी परळी असेल, आष्टी असेल, अंबाजोगाई असेल, गेवराई असेल आणि राज्यभर आमच्या पत्रामुळं दिव्यांगाला त्या ठिकाणी तालुक्याला शिबिर घेऊन आरोग्य अपंगाचं प्रमाणपत्र भेटणार आहे. त्याच प्रकारे आज आपल्याला आता भैयांनी सांगितलं, निश्चित धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून, पंकजाताईच्या माध्यमातून आम्ही आरोग्य मंत्र्याला भेटू आणि लवकरात लवकर परळीमध्ये एम आर आय आणि महिलासाठी पन्नास बेडचं सेपरेट हॉस्पिटल आपल्याला काढण्याचा आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी मानस आहे. अचानक धनंजय मुंडे साहेब इथं उपस्थित राहणार होते. वहिनींच्या वडिलांची तब्येत खराब असल्यामुळं त्यांना अचानक रात्री जावं लागलं. नसता त्यांनी सांगितलं की आरोग्याच्या विषया मी सकाळी त्यांनी मला दोन वेळेस फोन केला, तयारी झाली का, सगळ्या मशीन आल्यात का, पेशंट व्यवस्थित होईलेत का, सगळं बघून घ्या. पण खऱ्या अर्थानं आज आपल्याकडं हिमोडायलिसिसच्या ज्या आठ मशीन आहेत की एखाद्याला जर मुतखडा झाला तर त्याला लघवीचा एवढा मोठा त्रास होतो, जर किडनी डॅमेज झाली तर त्याच्या एवढं मोठं दुःख कुणावर येऊ नये. आरोग्याची वेळ खऱ्या अर्थानं कुठल्याच येऊ नये. आयुष्यामध्ये आबा आमच्याकडे लोक येतात की बाबा डॉक्टर साहेब तुम्ही दिव्यांगाचं आम्हाला बहिऱ्याचं सर्टिफिकेट भेटेल का, डोळ्याचं सर्टिफिकेट, चांगले माणसं येते. मला समाजाला सांगायचं आहे शोकांतिका आहे की ज्या काय आपल्याकडं पैशानं माणूस कधीच गरीब नसतो, ज्याला अवयव नाही तो माणूस आमच्या दृष्टिकोनातून सगळ्यात गरीब आहे. आणि असे अवयव नसणाऱ्याचं काही हलकट लोक त्याचं ज्याला ज्याचं अपंगाचं सर्टिफिकेट मागा येते ही बी समाजाची शोकांतिका आहे. अशा गोष्टीतून किडनी डायलिसिससाठी आम्ही दिव्यांगमध्ये ज्याच्या किडनी फेल झाल्यात त्याला फक्त एस टीची सुविधा भेटते. आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटकडं ज्यावेळेस दोन हजार आम्ही आंदोलन केली दिल्लीपर्यंत आणि दोन हजार सोळाचा जो कायदा झाला त्या कायद्यामध्ये आम्ही मागणी केली होती, ज्याच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्यात त्याला सुद्धा अपंगत्वाचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे, ही मागणी सुद्धा आम्ही पुढे चालणार आहे. आणि एच एल एल ग्रुप प्रशांत जी आपका मैं तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ कि जो सुविधा हमारा परली से रिमोट एरिया में आता है, यहाँ से लोगों को डायलिसिस के लिए छत्रपति संभाजीनगर, लातूर, नांदेड़ ऐसे मेट्रो सिटी में जाना पड़ता था. आज इधर जनी जहाँ आपके लोग जो मुंजा गुट्टे हैं, राहुल तिड़के, इन्होंने बहुत परिश्रम लिए है. मैं जो लोगों यहाँ पेशेंट आए, मैं उनसे रिक्वेस्ट करना चाहता हूँ आपके कंपनी से, जो यहाँ पेशेंट आने वाला है वो पेशेंट आपके यहाँ से आपका नाम कंपनी का होके जिसको किडनी डैमेज हुआ है वो संभाजी नगर नहीं जाके औरंगाबाद नहीं, नांदेड़ नहीं जाना चाहिए, वो बोलना चाहिए परली का डायलिसिस सेंटर बहुत अच्छा और मानवता का है, यहाँ आके उसकी ट्रीटमेंट अच्छी होनी चाहिए. ये मैं आपसे अनुरोध करता हूँ और आपके स्टाफ को भी अनुरोध करता हूँ. मी एवढंच सांगतो की देव करो आरोग्यात कुणावर वेळ करू नये. वेळ आला की माणसाला घरं विकावं लागते आणि घरं विकून माणसाचं त्याची भरपाई सुद्धा होत नाही. हा आपल्या मतदारसंघातल्या आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा एक खारीचा वाटा आहे की ते कधीही सांगतात एखादं पुण्य केलं तर सांगायचं नसतं, पण ज्याच्यावर किडनी डायलिसिसची वेळ येते त्याचं दुःख बघून आपल्या डोळ्यात अश्रू येतात, एवढं मोठं दुःख आहे. म्हणून अरुण गुट्टे सर आणि त्यांच्या स्टाफला सगळ्याला माझी विनंती आहे, सिटी स्कॅन असेल, दवाखान्यातला प्रत्येक पेशंट असेल, त्यापेक्षा किडनी डायलिसिसचा जे पेशंट आहे त्याला मानवतेची ट्रीटमेंट द्या, चांगुलपणाची ट्रीटमेंट द्या, त्याला प्रेमाची ट्रीटमेंट द्या आणि त्याच्या इच्छाशक्तीवर त्याला किडनी रोग बरा व्हावा ते बी बघा. आपल्याकडं वैजनाथरावचं उदाहरण आहे, त्यांना बी त्यांचं क्रिएटिन वाढलं होतं, पण त्यांनी त्यांच्या इच्छाशक्तीवर त्यांचं क्रिएटिन आणि व्यायामावर कमी केलं, गोळ्या औषधावर. त्यांनाही दुःख माहिती, त्यांची बी त्यांनाही भाषण करायचं होतं, ते बी वक्ते पवार साहेब, सगळ्याच वेळेअभावी मी सगळ्यांच्या वतीनंच बोलतो, पुन्हा राऊत सर बोलतील. आणि भैयांनी जसं सांगितलं की वेळ कुणावर येऊ नये, मी एवढीच अपेक्षा करतो या डायलिसिस मधून पेशंट किडनी डायलिसिसचा, ज्याची किडनी निकामी झालंय, ज्याचं क्रिएटिन वाढलंय, ज्याचं हिमोडायलिसिसची ज्याला गरज आहे, तो पेशंट कमी डायलिसिस मध्ये त्याच्या इच्छाशक्तीवर आणि आपल्या डायलिसिसच्या मशीनच्या माध्यमातून चांगला व्हावा हीच त्या आपल्या सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि वैद्यनाथाला प्रार्थना करतो, वैद्यनाथ ही आरोग्याची देवते की आमच्या परळीतल्या भागाच्या लोकांना आरोग्याचं दुःख नको देऊ, हीच या अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो.